महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होऊन आता 6 महिन्यांचा काळ उलटलाय. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या भोवती असलेलं वादळ अजूनही शांत होण्याची चिन्ह नाहीयेत. महाराष्ट्राच्या निकालाबाबत आता चर्चा करण्याचं कारण म्हणजे 7 जून 2025 रोजी राहुल गांधी यांनी देशभरातील विविध वृत्तपत्रांमध्ये लिहिलेला लेख. आता या लेखामधून राहुल गांधी यांनी निकालाबाबत काही प्रश्न उपस्थित केलेत. ते प्रश्न नक्की काय आहेत? राहुल गांधींचा नक्की आक्षेप काय? त्यांच्या आरोपांमध्ये खरंच काही तथ्य आहे का? या सगळ्यांबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. सुरुवातीला राहुल गांधी यांनी त्यांच्या लेखामधून कोणते प्रश्न उपस्थित केलेत आणि त्यामधून काय आरोप केलेत याबद्दल माहिती घेऊयात. राहुल गांधी यांचा पहिला आरोप आहे तो निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल. निवडणूक आयुक्तांच्या निवडीसाठी जी समिती गठीत करण्यात आली आहे त्यामध्ये पंतप्रधान, एक केंद्रीय मंत्री आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेता किंवा सर्वात मोठ्या पक्षाचा नेता अशी समितीची रचना आहे. पण यामध्ये सरकारचे बहुमत असल्यामुळं ही निवड समिती निष्पक्षपणे निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करू शकत नाही असा आरोप आहे. आयुक्त सरकारच्या मर्जीतील असल्यानं ते मॅच फिक्सिंग करू शकतात असा देखील आरोप राहुल गांधी यांनी केलाय. आता निवडणूक आयुक्तांची निवड करण्यासाठी समिती गठीत करण्याचा निर्णय हा 2023चा आहे. त्याआधीपर्यंत राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं थेट निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करत होते. पण अनुप बरनवाल विरुद्ध युनियन ऑफ इंडिया खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं आयुक्तांची निवड करण्यासाठी समिती असावी असे आदेश दिले होते. जोपर्यंत याबाबत कायदा करण्यात येत नाही तोपर्यंत पंतप्रधान, विरोधी पक्षनेते किंवा लोकसभेतील सर्वात मोठ्या पक्षाचे नेते आणि सरन्यायाधीश या समितीचे सदस्य असतील असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले होते. पण सरकारनं तात्काळ याबाबत कायदा करून सरन्यायाधीशांना समितीमधून वगळून तिथं केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती केली. याच कायद्याला राहुल गांधी यांचा विरोध आहे. पण सरन्यायाधीश आयुक्त निवडीच्या समितीमध्ये असतील म्हणजे आयुक्तांची निवड निष्पक्ष होईल असं म्हणता येतं का? तर याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सीबीआयचे संचालक, लोकपाल आणि सीव्हीसी म्हणजे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनच्या आयुक्त निवडीच्या समितीमध्ये देखील सरन्यायाधीश असतात. पण म्हणून राहुल गांधी किंवा विरोधी पक्षांचा सीबीआयवर विश्वास आहे का? तर स्वतः सुप्रीम कोर्टानं सीबीआयला सरकारी पोपट अशी उपमा दिली आहे. सीव्हीसी तर काय काम करते याबाबत अनेकांना माहिती नाहीये. सीव्हीसी सरकारच्या भ्रष्ट कारभारावर नजर ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेली संस्था आहे. आत्तापर्यंत त्यांनी भ्रष्टाचाराची किती प्रकरणं उजेडात आणली आहेत याबाबत कोणालाही माहिती नाहीये. त्यामुळं सरन्यायाधीश एखाद्या संस्थेच्या आयुक्तांच्या निवडीत असतील आणि त्यामुळं त्या संस्थेवर विरोधी पक्षांचा किंवा जनतेचा विश्वास असेल असं होत नाही. 2023च्या आधी निवडणूक आयुक्त निवडीचा कायदा अस्तित्वात येण्याच्या आधीपर्यंत फक्त पंतप्रधान निवडणूक आयुक्तांची निवड करायचे. 1989 पर्यंत तर निवडणूक आयोग एक सदस्यीय आयोग होता. त्यानंतर तो 3 सदस्यीय आयोग झाला.
पंतप्रधानांच्या सल्ल्यावरून राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले निवडणूक आयुक्त निष्पक्ष असू शकत नाहीत असं सांगून राहुल गांधी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंह राव आणि मनमोहन सिंग या त्यांच्याच पक्षाच्या माजी पंतप्रधानांवर आणि त्यांनी नियुक्त केलेल्या निवडणूक आयुक्तांवर अविश्वास व्यक्त करत असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय निवडणूक आयुक्तांना काढून टाकण्याची प्रक्रिया ही सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना काढण्यासारखी आहे. त्यामुळं एखादा व्यक्ती त्या पदावर बसल्यावर त्याला त्याच्या नोकरीची पूर्णतः शाश्वती असते. असा व्यक्ती कोणत्याही दबावाशिवाय काम करू शकतो एवढा विश्वास ठेवायला काय हरकत आहे? तसा विश्वास ठेवायचा नसेल तर आत्तापर्यंत नियुक्ती झालेल्या 27 मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करायला पाहिजेत. आता राहुल गांधींचा दुसरा आरोप आहे तो मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा. राहुल गांधी यांच्यानुसार 2019च्या विधानसभा निवडणुकीत 8 कोटी 98 लाख मतदार होते. मे 2024मध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मतदारांची संख्या वाढून 9 कोटी 29 लाख झाली. म्हणजे 5 वर्षात फक्त 31 लाख मतदार वाढले. पण मे 2024 ते नोव्हेंबर 2024 दरम्यान मतदारांची संख्या 9 कोटी 70 लाख झाली. म्हणजे फक्त 5 महिन्यात 41 लाख मतदार वाढले असा राहुल गांधी यांचा आरोप आहे. आता हे खूप असामान्य वाटू शकतं, पण याची तुलना 2004 ते 9, 9 ते 14, 14 ते 19 या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसोबत केली तर मतदारांच्या संख्येत खूप मोठा बदल झालेला नसल्याचं दिसून येतं. 2004 ते 9 या काळात 1 कोटी नवीन मतदार, 2009 ते 14 या काळात 75 लाख नवीन मतदार, 14 ते 19 या काळात 63 लाख नवीन मतदार जोडले गेलेत. म्हणजे 2024 मध्ये काहीही दिव्य असं घडलेलं नाहीये. लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुकीदरम्यान किती मतदार वाढले तर 2004 लोकसभेपेक्षा विधानसभेत 5% अधिक, 9 मध्ये 4% अधिक, 14 मध्ये 3% अधिक, 19 मध्ये 1% अधिक आणि 24 मध्ये 4% अधिक. त्यामुळं पुन्हा 2024 मध्ये काहीही नवीन घडलेलं नाहीये. आता राहुल गांधी यांच्यानुसार महाराष्ट्रात फक्त 9 कोटी 54 लाख प्रौढ लोकसंख्या आहे. मग 9 कोटी 70 लाख मतदार कसे काय असू शकतात? तर 30 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात आली होती. अंतिम मतदार यादी तयार झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार प्रत्येक राष्ट्रीय आणि राज्य पक्षांना अंतिम मतदार यादी दिली जाते. म्हणजे काँग्रेस पक्षाकडं निवडणुकीपूर्वीच अंतिम मतदार यादी होती. त्यानंतर 2.5 महिन्यांनी मतदान झाले. या काळात 9,77,90,752 मतदारांपैकी फक्त 89 मतदारांच्या विरोधात आक्षेप घेण्यात आला. याचा अर्थ असा आहे की निवडणुकीपूर्वी मतदार यादीवर कोणाचाही फार मोठा आक्षेप नव्हता. आता यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो मतदानाचा टक्का वाढल्याचा. मतदानाची टक्केवारी संध्याकाळी 5 ते 6 या वेळेत अचानक वाढली असा राहुल गांधी यांचा आरोप आहे. आता ती किती वाढली आहे तर 7.83%. मतदानाच्या दिवशी साधारणतः सकाळी 7 ते संध्याकाळी 6 ही मतदानाची वेळ असते. निवडणूक आयोग मतदानाच्या दिवशी साधारणतः दर 2 तासाला म्हणजे सकाळी 9, 11, 1, 3 आणि 5 या वेळेत मतदानाची आकडेवारी जाहीर करत असतो. त्यानुसार 20 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता महाराष्ट्रात 58.22% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली होती. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा अंतिम आकडेवारी जाहीर करण्यात आली तेव्हा 66.05% मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं.
यावरून राहुल गांधी यांनी आरोप केलाय की शेवटच्या एका तासात 7.83% मतदान झाले. आता ही आकडेवारी अशक्य अशी आहे का? तर नाही, कारण निवडणूक प्रक्रियेत भाग घेतलेल्या प्रत्येकाला माहिती आहे की संध्याकाळी मतदान संपायची वेळ जवळ आली की अनेक मतदार रांगेत लागतात. त्यासाठी विविध कारणं असू शकतात. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे उमेदवारांनी मतदारांना अनेक प्रकारची प्रलोभनं दिलेली असतात. त्याची पूर्तता होत नाही तोपर्यंत मतदार मतदानाला जात नाहीत. यामध्ये दारू, चिकन मटनच्या पार्ट्या ते मतदारांना पैसे वाटण्यासारखी प्रलोभनं असतात. ही गोष्ट आता अपवाद राहिलेली नसून प्रत्येक निवडणुकीचा नियमच झालेला आहे. हा आपल्यापैकी अनेकांचा अनुभव देखील आहे. आता याशिवाय दिवसभर उमेदवारांचे आणि पक्षाचे जे कार्यकर्ते मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन येण्यासाठी व्यस्त असतात, ते देखील मतदानासाठी संध्याकाळी रांगेत लागतात. मतदान देखील बरोबर 6च्या ठोक्याला संपेल असं होत नाही. 6 वाजता जेवढे मतदार रांगेत असतात त्या सर्वांचे मतदान करून झाल्याशिवाय मतदान प्रक्रिया बंद करता येत नाही. 6 वाजता जो व्यक्ती रांगेत शेवटी उभा असतो तिथून स्लिप वाटली जाते. रांगेत जेवढे मतदार उभे आहेत त्यांची माहिती सर्व पक्षांच्या एजंटला किंवा प्रतिनिधींना दिली जाते. त्यामुळे 6 नंतर किती मतदान झाले याची पूर्ण माहिती प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधींना असते. त्यामुळे शेवटच्या तासात किंवा 2 तासात कितीही टक्के मतदान वाढलं तरी त्या सर्व मतदारांची माहिती प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधींकडे असते. त्यामुळे हे मतदान अवैध आहे असं म्हणता येत नाही. आता यानंतर चौथा आरोप आहे टार्गेट करून काही बूथ आणि काही मतदारसंघात मतदानात घोळ केल्याची. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान वाढलेल्या मतदारांचं मतदान हे फक्त भाजपला कसं मिळालं हे सांगण्यासाठी राहुल गांधी यांनी कामठी विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण घेतलंय. लोकसभा निवडणुकीत कामठीमध्ये काँग्रेसला 1,36,000 मतं मिळाली होती, तर भाजपला 1,19,000. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला 1,34,000 मतं मिळाली, तर भाजपला 1,75,000. म्हणजे भाजपची 56,000 मतं वाढली आहेत, तर काँग्रेसची 2,000 मतं कमी झाली आहेत. आता राहुल गांधी यांचा आरोप असा आहे की लोकसभा ते विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान नवे 35,000 मतदार कामठी विधानसभा मतदारसंघात जोडले गेले होते. त्या सर्वांची मतं भाजपच्या उमेदवाराला मिळाली आहेत. म्हणजे राहुल गांधी यांच्या दाव्यानुसार उमेदवाराचा चेहरा, त्याची जात, त्याची कामं, उमेदवाराच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी हे कोणतेही घटक निवडणुकीत काम करत नाहीत. फक्त नवीन जोडलेले मतदार सर्वच्या सर्व थेट एकाच पक्षाला मतदान करतात. लोकसभा निवडणुकीत रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे राजू पारवे तर काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे मैदानात होते. या उलट विधानसभा निवडणुकीत भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेसचे सुरेश भोयर यांच्यात लढत होती. तर बावनकुळे हे 3 टर्मचे कामठी मतदारसंघाचे आमदार राहिले होते. तेव्हा हे कोणतेही घटक लक्षात न घेता नवीन जोडले गेलेले सर्व मतदार फक्त भाजपच्या बाजूने जोडले गेले या तर्कामध्ये काहीही दम नाही. अशाच पद्धतीनं इतरही मतदारसंघांचं उदाहरण देता येऊ शकतं.
राहुल गांधी यांचा पाचवा आरोप हा पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती आहे. त्यातही त्यांनी आयोगानं मतदार यादी आणि संध्याकाळी 6 नंतर करण्यात आलेले मतदानाचे फुटेज मागितलंय. प्रत्येक निवडणुकीपूर्वी मतदार यादी प्रत्येक राष्ट्रीय पक्षाला आणि राज्य पक्षाला दिली जाते. त्यामुळं पुन्हा एकदा मतदार यादी मागून राहुल गांधी काय मांडू पाहतायत याचा अंदाज लावणं अवघड आहे. आता भारतीय निवडणूक यंत्रणा ही जगातील सर्वात सुरक्षित यंत्रणांपैकी एक आहे. आत्तापर्यंत निवडणूक प्रक्रियेबाबत शंका उपस्थित करणाऱ्या जवळपास 60 याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावल्यात. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी अनेक सूचना देखील केल्यात. त्यापैकी शक्य त्या सर्व सूचना निवडणूक आयोगानं मान्य देखील केल्यात. पण तरीही EVMला बदनाम करून निवडणूक प्रक्रियेवर शंका घेण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरूच असतात. निवडणुकीच्या दिवशी मतदान प्रक्रिया सुरू होण्याच्या आधी डमी मतदान घेतलं जातं. त्यावेळी सर्व उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. मशीनवर बटन दाबलेल्याच उमेदवाराला मतदान पडतंय ना याची खात्री केली जाते. त्यानंतरच प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात केली जाते. याशिवाय मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM machine seal केल्या जातात. मशीन सील केल्यानंतर मतदान केंद्रावरील निवडणूक अधिकारी फॉर्म 17C भाग 1 ची प्रत प्रत्येक पक्षाच्या एजंटला देतो. म्हणजे त्या बूथवर किती मतदान पार पडलंय याची संपूर्ण माहिती प्रत्येक उमेदवाराला आणि पर्यायानं पक्षाला देखील असते. त्यानंतर निकालाच्या दिवशी EVM machine आणि VVPAT यांची देखील जुळवणी केली जाते. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5 EVM VVPAT मशीनसोबत क्रॉसचेक केल्या जातात. आत्तापर्यंत निवडणूक आयोगानं 4.5 कोटींपेक्षा जास्त VVPAT slip cross-check केलेल्या आहेत आणि त्यामध्ये एकदा सुद्धा तफावत आढळून आलेली नाहीये. एप्रिल 2024च्या निकालात सुप्रीम कोर्टानं निवडणूक पार पडल्यानंतर देखील EVM machine cross-check करण्याची परवानगी दिली आहे, पण त्यासाठी उमेदवाराला खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे इतके चेक्स अँड बॅलन्सेस तयार करून देखील अजूनही वारंवार निवडणूक प्रक्रियेवर शंका घेण्याचं कारण कळत नाही. निवडणूक आयोगावर देखील लोकांचा अविश्वास कमी करण्याशिवाय दुसरं कोणतंही कारण दिसत नाही. ही यंत्रणा बदनाम करण्याचे प्रयत्न वारंवार केले जात आहेत. निवडणुकीच्या मैदानात झालेला पराभव पचवता आलं नाही किंवा यापुढे देखील जिंकण्याची खात्री दिसत नसली म्हणून पुन्हा तोच निवडणुकीत घोळ झाला असा रेटा सुरू करायचा. ज्या यंत्रणेच्या माध्यमातून आपण निवडून आलोय त्याच यंत्रणेवर पुन्हा एकदा शंका घ्यायची ही दुतोंडी भूमिका आता थांबवली पाहिजे. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोगानं उत्तर द्यायचं सोडून भाजप पक्ष किंवा इतर लोक उत्तर का देत आहेत असा देखील अनेकांना प्रश्न पडलाय. पण एक सुजाण नागरिक म्हणून लोकशाहीच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाच्या असलेल्या संस्थेवर होत असलेल्या हेतुपुरस्सर हल्ल्यांना आपण प्रत्येकानं उत्तर दिलं पाहिजे. सुप्रीम कोर्टात निकाल आपल्या विरोधात गेला की न्यायालयावर टीका करायची, निवडणुकीत आपल्या सोयीचा निकाल लागला नाही की निवडणुकीवर टीका करायची, हा विरोधकांचा नवा अजेंडा झालेला दिसतोय. यातून ते लोकशाहीच्या सर्वच संस्थांबाबत सामान्य नागरिकांमध्ये भ्रम, निराशा आणि द्वेष पसरवतायत. लोकशाही ही शासनाचा सर्वोत्तम मार्ग आहे, त्यात अनेक त्रुटी देखील आहेत, हे आपल्याला सर्वांनाच मान्य आहे. पण लोकशाही ही उपलब्ध शासन व्यवस्थेपैकी सर्वोत्तम व्यवस्था आहे, त्यामुळे आपल्याला त्यावर विश्वास ठेवावाच लागेल. त्यामुळे लोकशाहीवर विश्वास असणाऱ्या आणि या देशात लोकशाही टिकावी आणि ती सतत फुलत राहावी असं वाटणाऱ्या प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की अशा विषारी प्रचाराला प्रत्येकानं उत्तर दिलं पाहिजे, मग तो कोणत्याही पक्षाचा किंवा विचारांचा असला तरी.